लासलगाव या ठिकाणी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर गटारीचं पाणी दिसून आल्याने ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे निफाड तालुका अध्यक्ष श्यामभाई साळवे आक्रमक. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी भुजबळ साहेबांकडून 21 लाख रुपये मंजूर असताना देखील या ठिकाणी एवढा विलंब का? समाजाकडून आक्रोश व्यक्त होताना दिसत असून लवकरात लवकर जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दुरुस्ती झालं नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं निफाड तालुक्यावर आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष श्यामभाई साळवे यांनी दिला आहे. आता तरी प्रशासनाला जाग यावी. भुजबळ साहेबांनी देखील या प्रकरणात स्वतः लक्ष घालावे, कारण की हा प्रश्न जो आहे हा दलित समाजाच्या अस्मितेशी जोडलेला प्रश्न आहे. आम्ही सगळं सहन करू, पण आमच्या बापाचा जर अपमान होत असेल तर तो अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही, असं आव्हान देखील यावेळेस करण्यात आलेलं आहे. तरी हे प्रकरण लवकरात लवकर भुजबळ साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालून हे प्रकरण मार्गी लावावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्णाकृती स्मारक व्हावे, हीच अपेक्षा त्यावेळेस ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
सर्वांना सविनय जय भीम. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका अध्यक्ष श्याम साळवे. हे बघा, इथं भुजबळ साहेबांनी 21 लाख रुपये मंजूर केलेले. हे बघा, स्मारकाची दशा बघा कशी झालेली आहे. हे बघा, इथं ते गटारीचं पाणी तुंबलेलं आहे. 21 लाख रुपये मंजूर झालेले आहे. भुजबळ साहेब हे काम केव्हा चालू करणार हेच आतापर्यंत काही कळत नाही. वारंवार यांना सांगू नाही कोणाला कळत नाही आहे. 2-3 वेळा यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, त्या पैठणकर साहेबांना सांगितलं, लोखंडे साहेबांना सांगितलं, परंतु कोणी याच्याकडे दुर्लक्ष करतंय. परंतु मी छाती ठोकपणे सांगतोय, ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडनं, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांच्याकडनं, आमच्या संघटनेकडनं लवकरात लवकर या स्मारकाचं काम जर नाही चालू झालं तर तालुकाभर आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. पॅन्थर स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल, याची भुजबळ साहेबांनी व इथल्या लोकल ग्रामपंचायतच्या सर्वांनी याची नोंद घ्यायची, याची नोंद घ्यायची, नाही तर अन्यथा तालुकाभर इतका खतरनाक पॅन्थर स्टाईलने आंदोलन करेल असं मी छाती ठोकपणे सांगतो. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.